नमस्कार, आपण पाहता DIGITAL MUMBAI VARTA. आज दिनांक 14 सप्टेंबर 2025 अवश्य फाउंडेशन, साथ फाउंडेशन तसेच आई सुहासिनी दत्ताराम सावंत प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने विक्रोळी कन्नमवार नगर येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर. आपल्या सोबत आहेत विक्रोळी विधानसभा माजी नगरसेवक उपेंद्र सावंत सर. नमस्कार, DIGITAL MUMBAI VARTA channel तर्फे आपलं स्वागत आहे.
सेना शाखा क्रमांक 118 सन्माननीय नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण दर 6 महिन्यांनी एक शिबिर ठेवत असतो. या शिबिर ठेवण्याचा एक उद्देश म्हणजे लोकांना मोफत, आज आम्ही ह्या शिबिर मोफत चष्मा शिबिर, मोतीबिंदू यांचं मोफत ऑपरेशन करण्यासाठी हे शिबिर ठेवलेलं आहे आणि या शिबिराला बरीच लोकांची गर्दी असते. असे योग्य कार्यक्रम आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या बळावरच घेत असतो, कारण एवढे कार्यकर्ते मिळाले की या मोठमोठ्या शिबिर साजरा करत असतो. त्यामुळे या शिबिरात मोलाचा वाटा म्हणजे माझे सगळे पुरुष, महिला, शिवसैनिक यांच्या जीवावरच करतो आणि याचा बराच मोठा कन्नमवार नगर, टागोर नगरमधील सर्व रहिवासी त्याचा लाभ घेत असतात.
आपल्या सोबत आहेत सुनीता ताई. ताई नमस्कार. आज आपण विक्रोळी कन्नमवार नगरमध्ये मोफत नेत्र शिबिर ठेवलेले आहेत, तर आपण काय सांगाल की विक्रोळीकरांनी किती प्रतिसाद दिला या आरोग्य शिबिराला?
नमस्कार, मी सुनीता अशोक साळवे, शिवसैनिक. 118चे माजी नगरसेवक उपेंद्र सावंत साहेब यांनी येथे नेत्र शिबिर राबवलेलं आहे आणि खरोखरच इकडे भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे आणि ते नेहमी उपक्रम राबवत असतात आणि भरपूर प्रमाणात लोक प्रतिसाद त्यांना एकदम छानपैकी आणि छान आनंदाने देत आहात आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद देऊन आपले नेत्र चेकअप केलेले आहेत. सोबत चष्मा वाटप पण फ्री आहे आणि सगळ्यांनी छान असा प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. माजी नगरसेवक उपेंद्र सावंत साहेब हे नेहमी उपक्रम या विक्रोळीमध्ये 118 मध्ये राबवत असतात. नेत्र शिबिर असू दे, परत दुसरं आरोग्य शिबिर असू दे आणि काही प्रकारचे कुठलेही असं चांगलं ते या ठिकाणी राबवतात आणि इथले 118चे लोक त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत.
सर्वांची मोफत तपासणी झाली आणि डोळ्यांची मोतीबिंदूचं ऑपरेशन सुद्धा फ्रीमध्ये ठेवलेले आहे. सर्वांना चष्मे सुद्धा मोफत वाटलेले आहेत. सर्वांनी चांगला म्हणजे प्रतिसाद चांगला मिळाला ह्या कार्यक्रमाला.